अनेक वेळा आपण पाहिलं, अनेक पक्ष या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत आणि महत्त्वाचं अनेक मुद्द्यांवरती ही निवडणूक लढवली जाते आहे. मात्र ह्या सगळ्या मुद्द्यांवरती कोकण प्रादेशिक पक्ष ही निवडणूक लढती आहे. अनेक मुद्दे आहेत, नवनवीन विजन आहेत, पण ॲक्च्युअल ह्या विजनवरती कोकण प्रादेशिक पक्ष आणि त्यांचा उमेदवार कशा पद्धतीनं ही निवडणूक सामोरं जाणार आहे किंवा कशा पद्धतीनं लढणार आहे?
बघा, सर्वात अगोदर कोकण हा itself is a brand. Konkan California बनवूया हे फक्त नावासाठी होतं आणि काहीच कॅलिफोर्निया तर गरजच नाही आहे. Konkan itself is a brand आणि कोकण हे ब्रँड डेव्हलप करण्यासाठी एक राजकीय इच्छाशक्ती लागते. जसंच मुंबई गोवा महामार्ग फॉर एक्झाम्पल आपण घेऊया, हा अवघ्या 14 वर्षात काम झालं नाही आणि मुंबई समृद्धी महामार्ग, मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग अवघ्या 4 वर्षात 350 किलोमीटर पूर्ण होतो, 706 किलोमीटर पूर्ण होतो आणि आमचा 350 किलोमीटरचा 14 वर्ष लागतो. म्हणजे राजकीय इच्छाशक्ती नाही लोकांचं. जो सर्वात मोठा जो कोकणाचा ब्रँड आणि त्याच्यावरती आपण अवलंबून आहे ते टुरिझम, फिशरीज, मँगो इंडस्ट्रीज आणि त्याच्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांचे बांधलेले किल्ले, ते सिंधुदुर्गपासून रायगडपर्यंत महाराजांचं राजधानी आहे. या किल्ल्यांच्यावरती काहीच मेंटेनन्स नाही, असं रखडलेलं अवस्था. आणि या किल्ले जेव्हा जेव्हा डेव्हलप केले तर ऑटोमॅटिकली टुरिझम कोकणाचा वाढेल. गोवा हा छोटासा राज्य असून किती चांगला डेव्हलपमेंट झाला आणि इंटरनॅशनल हब झाला. त्याच्यापेक्षा सुंदर बीचेस आपल्या इकडे आहेत, एक वेगळा ट्रेडिशन आहे, खाद्य फूड चा जो ट्रेडिशन आहे, कल्चर आहे, तो काहीच वेगळाच आहे कोकणाचा. त्याला कुठेही प्रोत्साहन देत नाही आहे. कोणताही सरकार आलं आहे फक्त कोकणी माणसाला चाकरमानी जे असतात आपल्या मुंबई पुण्या भागात, त्यांचा फक्त चाकरमानींचं नाव वापरून कोकणाचा विकास करू असं करू, हे फक्त लॉलीपॉप द्यायचं काम सर्वच राजकीय पक्षानं केलेलं आहे. म्हणून कोणालाही एक इच्छाशक्ती नाही, कोकणाचा विजन नाही आहे. म्हणून कोकणाचा एक आपण प्लॅटफॉर्म तयार केला कोकण प्रादेशिक पक्ष या नावाखाली. अँड आपला जो पक्ष आहे हे कोकण मर्यादित आहे, कोकण विभाग मर्यादित आहे, including Mumbai, starting from Palghar आणि मुंबई, मुंबई सबब, ठाणे टिल रत्नागिरी, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे 7 जिल्ह्याचा आपला पक्ष आहे. आणि कोकणी माणसाचा एक आवाज बुलंद करायसाठी आपण प्लॅटफॉर्म दिलेला आहे कोकण प्रादेशिक पक्षाच्या वतीनं.
ठीक आहे, ही निवडणूक आहे, कोकण प्रादेशिक पक्ष ही निवडणूक लढवतोय, पण लोकांनी, सामान्य माणसांनी का ह्या पक्षाकडे बघावं, काय म्हणून बघावं, काय उद्देश आहे तुमच्या ह्या निवडणुकीमध्ये आणि कोकणी माणसाला जर तुमचा उमेदवार उभा राहिलेला आहे तो कोकणी माणसाला काय देणार तुम्ही?
का बघावं? कारण सर्वात अगोदर कोकणी माणसाचाच हा पक्ष आहे. माझा, तुमचा, आमच्या उमेदवाराचा कोणाचा पक्ष नाही आहे. हा कोकणी माणसाचा पक्ष आहे. कोकणी माणसाचा नेहमी मी जेव्हा सामाजिक काममध्ये मी काम करायला सुरुवात केली, जनहित याचिका दाखल केली वेगवेगळ्या विषयावरती, आपल्या सर्वांना तर विषय माहितीच आहे, ते न्यूजमध्ये आहेच नेहमी आणि आपण कव्हरच करतात.
तर नेहमी जनतेला असं वाटायचं की कोकणचा वाली नाही, कोकणाचा कोण वाली नाही, कोकणावरती कोणाचं लक्ष नाही आणि कोकणला फक्त जसं त्याचं अर्थ आहे कॉर्नर पीस, तशाच अर्थानं कॉर्नर पीस करायचं काम राजकीय पक्षानं केलेलं आहे. आणि माझा क्लिअर आरोप आहे, मी सांगतो की पश्चिम महाराष्ट्राचे नेते आहेत त्यांनी कोकणाला फक्त विकायचं काम केलेलं आहे आणि पश्चिम महाराष्ट्र डेव्हलप केलं. फॉर एक्झाम्पल आपण एक बघूया की कोकणमध्ये चिपळूणच्या मोठा एवढा मध्यवर्ती असणारा चिपळूण शहर, त्याचा बस डेपो आपण बघा जाऊन, रत्नागिरीमध्ये रत्नागिरीचा बस डेपो जाऊन बघा कशी परिस्थिती आहे. अवघ्या 2.5 कोटी 4 कोटी छोटे छोटे प्रोजेक्ट्स बस डेपोचं होत नाही आहे. आणि बारामतीचा तुम्ही जाऊन एक बस डेपो जाऊन बघा, एक कोणत्या एक मोठ्या एअरपोर्टला असं लाजवेल असा एक बस डेपो तिकडे तयार केलं. म्हणजे तुम्ही तिकडचा आपल्या कोकणातून पैसे कमवताय. 40% GDP जो आहे तो कोकणावरती अवलंबून आहे, Mumbai including, Mumbai is also part of Konkan. मग हे सर्व मुंबईचे पैसे घेऊन घाटावर डेव्हलपमेंट करताय, आमच्या कोकणाला एकदम कॉर्नर पीस केलेला आहे, आमच्यावरती डिस्क्रिमिनेशन करतात. म्हणून एक राजकीय पक्ष आपण तयार केलेला आहे. त्यासाठी मला 100% खात्री आहे, आम्हाला आत्तापर्यंत जेव्हापासून आम्ही लॉन्च केलं जानेवारी 5ला, तेव्हापासून 2 महिने झाले, कोकण प्रादेशिक पक्षाला एवढा चांगला प्रतिसाद भेटतोय की लोक आमच्यासोबत आहेच. जरी सर्वांचे काही ना काहीतरी लाटेजोटे असतात, कनेक्शन असतात, जुने पक्षांच्या सोबत संबंध असतात, पण तरी लोक आम्हाला म्हणतायत डोंट वरी, आम्ही तुमच्यासोबत आहोत. मतदान करताना कुठे मतं टाकायचं तेवढे आता नागरिक आणि मतदार एवढे हुशार झालेले आहेत, तर मला काय तुम्हाला सांगायची गरज वाटणार नाही. लोक ऑटोमॅटिकली कोकण प्रादेशिक पक्षाला साथ देतील.
तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातल्या नेत्यांवरती आरोप केलेले आहेत. तुम्ही म्हणताय की कोकणाला साईड कॉर्नर केलंय. तुम्ही थेट कोकणातल्या नेत्यांवरती का आरोप करत नाहीयेत?
कोकणाच्या नेत्यांवरती 100% आरोप आहेच ना, कारण रिझन is दिस की यांना आम्ही निवडून दिलं, यांनी आमचं काय काम केलं, आणि हे लोक जे नेते निवडून दिलेले आहेत ते आमच्या आमच्या कामासाठी आम्ही निवडून दिलं, पण ह्यांनी काय केलं, दलालगिरी केली. यांची दलालगिरी कोणाची केली? पश्चिम महाराष्ट्राच्या नेत्यांच्यावर. आता बारामती जर काम होतं, एक सर्वसामान्य जनता म्हणून कोकणवासींना मला दिसतोय की बारामतीला काम होतोय आणि आपल्या कोकणातला बस डेपो प्रॉपर नाही आहे, मुंबई गोवा महामार्ग पूर्ण होत नाही, विदर्भचा नागपूरचा मुंबई नागपूर हायवे झाला, हे आपल्याला दिसतोय, मलाच दिसतोय. सामान्य व्यक्ती मी हायकोर्टात जातोय, ही जनहित याचिका दाखल करणं हेच इटसेल्फ हे आमचे कोकणवासींचं दुर्दैव आहे. हे आम्हाला सामान्यांना दिसतोय, पण नेत्यांना दिसत नाही का? मग हे काय करतायत? हे काय फक्त दलाली करतायत? हे माझा क्लिअर आरोप आहे की हे दलाली करतायत बाकी इतर नेत्यांचे, त्यांच्या मोठे जे नेते आहेत त्यांच्यावरती हे काहीच आपला कोकणाचा विकासाचा मुद्दा हे मांडत नाही आहेत. हां, हे भांडतात कुठे? रस्त्यावरती भांडणार, एकांच्या मेकावरती दगडफेक करणार, हे काम करणार. पण कोकणी माणसाच्या, फॉर एक्झाम्पल आपण घेऊया आपल्या इकडचे आता विद्यमान खासदार विद्यमान खासदार जे आहेत ते आता अर्थसंकल्प झाला देशाच्या, मला वाटत नाही की एकदाही तिकडे त्यांनी प्रेझेंटी लावली नाही आहे. ते इथे फिरत होते, उद्धव ठाकरे गटाच्या ते नेते आहेत, इथे प्रचारमध्ये फिरत होते. त्यांना कुठेतरी भीती आहे की कदाचित आपण जे 10 वर्ष केलेलं काहीच काम नाही आहे, म्हणून लोक आता आपल्याला निवडून देतील की नाही हे त्यांना शंका आहे. हे क्लिअर आहे. म्हणून हे तुमच्या वतीनं मी क्लिअर इथे आरोप करतो की कोकणचे जे प्रस्थापित नेते आहेत त्यांनाही आमची भीती तयार झालेली आहे आणि 100% जनताही आज खूप हुशार आहे, आम्हाला सपोर्ट भेटणारच आणि त्याच्यावरती आपण काम करणारच लोकांचं. सर्वात अगोदर जेव्हा मी जनहित याचिका 2018मध्ये मुंबई गोवा महामार्गासंदर्भात दाखल केली तेव्हा कोर्टाने सुद्धा निदर्शनात आणून दिलं की रस्त्यासाठी मूलभूत सुविधेसाठी जेव्हा मला कोर्टाची पायरी चढायला लागते हेच आमचं कोकणवासींचं दुर्दैव आहे. आणि last resort is always court. In the end जर राजकीय इच्छाशक्ती राहिली, तुम्हाला एक्झाम्पल तर मी सांगितलंच नागपूरचा समृद्धी महामार्ग, तर राजकीय इच्छाशक्ती जर राहिली तर काम जोमानं होतो. आणि सामाजिक काम जर तुम्हाला 10x faster माध्यमातून जर करायचं आहे तर राजकारण हा सर्वात महत्त्वाचा माध्यम आहे. राजकारणाच्या माध्यमातून सामाजिक काम जोमानं करू शकतो आणि राजकीय इच्छाशक्ती, विजन असली तर 100% पॉलिसी मेकिंग करायला आमच्यासारखे सुशिक्षित वर्ग, पत्रकारांसारखा सुशिक्षित वर्ग, डॉक्टरसारखे सुशिक्षित वर्ग हे जेव्हा जाऊन विधानसभामध्ये आणि संसदमध्ये जाऊन जनतेचे मतं विचारतील आणि त्याच्यामध्ये पॉलिसी मेकिंगमध्ये आपला सहभागी करतील तरच त्या एरियाचा डेव्हलपमेंट होतो. म्हणूनच आम्ही कोकण प्रादेशिक पक्ष हा एक राजकीय प्लॅटफॉर्म ह्यासाठीच उभा केलं की आपला जो समाजकारण करायचा आहे तो 10x माध्यमातून फास्टर माध्यम होतो. आणि आम्ही सुशिक्षित वर्ग, माझा वकिली हा माझा ऑलरेडी करिअर आहे आणि पॉलिटिक्स हे फक्त समाजकारण करायसाठीच यासाठी उतरलेलो आहे आणि आमचा करिअर ऑलरेडी सेट आहे. तर पॉलिटिशियन म्हणून करिअर नाही आहे आमचा. आपल्या कोकणाला आपण देणेकरी आहोत, समाजाला देणेकरी आहोत. एक नोबल प्रोफेशनमध्ये वकील असतो, तर समाजाला देणेकरी म्हणून आम्ही कोकण प्रादेशिक पक्षाचा तयार केली.
या सगळ्यामध्ये कोकण माणूस म्हणजे कोकणी माणूस ह्या सगळ्यामध्ये कुठेतरी मागे पडतो का? मग त्याच्यापर्यंत जनजागृती होणं किंवा मग आपण समाजकारण करतोय की राजकारण करतोय यामधलं फरक न समजणं की फक्त आपापलं घर चालवणं, आपापलं दुकान चालवणं, यामुळे कुठेतरी मानसिकता बदलायला हवी आणि ती बदलली तर मग काहीतरी बदलेल असं वाटतंय तुम्हाला?
डेफिनेटली तुम्हाला सांगतो, महाराष्ट्र काय देशात कोकणी माणूस is the most civilized persons, most civilized नागरिक. कारण आपण पहिले सिव्हिलायझेशन हा समुद्री किनाऱ्यापासून सुरू होतोय, आपल्या सर्वांना माहितीच आहे. तर मोस्ट सिव्हिलाइज्ड नागरिक म्हणून कोकणी माणसाची ओळख आहे आणि हे मी सर्टिफाय प्रमाणपत्र देऊ शकतो, कारण मी देशाच्या 23 राज्यात काम करणारा वकील आहे. तर कोकणी माणूस मोस्ट सिव्हिलाइज असून, मोस्ट सुशिक्षित असून, आपल्याला एलिजिबिलिटी क्रायटेरिया चांगली असून सुद्धा आपण राजकारणात येत नाही. हे जे नेते आमचे झालेले आहेत, जेवढे पण नेते आपण आता बघतायत, त्यांना संधी कोण दिलं? कारण आमच्यासारखे सुशिक्षित वर्ग हे राजकारणात उतरत नाही. आम्ही सांगतो आपला घर भला, आपला धंदा भला, आपला प्रोफेशन भला, पण नाही, तुम्ही जर उतरलात, आता इंटरनॅशनल पॉलिटिक्स जर बघितलं तर सर्वात जास्त जास्त वकील लोक, starting from Abraham Lincoln to Obama, सर्व वकील, बिझनेसमॅन, हे सर्व लोक पॉलिटिशियन्स आणि देशाच्या एकदम उच्च पदावरती पोचतात. हे आपलाच देश असा आहे, ठीक आहे डेमोक्रेसी, पण आपला एक असा देश आहे जिथे एक रिक्षावाला मुख्यमंत्री होतोय, चायवाला प्रधानमंत्री होतोय, ठीक आहे, पण डेमोक्रेसीचा भाग असेल तर ठीक आहे, that is respect, म्हणून डेमोक्रेसीचा आपण रिस्पेक्ट करू, पण त्यांना विजन पण पाहिजे. सुशिक्षित वर्ग जर आला तर चूक आपलीच आहे, चूक जे सुशिक्षित वर्ग आहे त्यांची आहे की आपण संधी देतो असुशिक्षित लास्ट बेंचर्सला आपल्यावरती राज्य करायसाठी. तर हे क्लिअरिटी तुम्हाला द्यायचं आहे. एक क्लिअर सांगतो, मी काय आता इथे द्यायला काही चाललेलं नाही आहे, कारण मी सत्तेत नाही आहे. जेव्हा सत्तेत येईन तेव्हा तुम्हाला 100% फक्त कोकणा माणसाला, कोकणी माणसाच्या पद्धतीचा कोकण देणार हे तुम्हाला खात्री देतो. आता तुम्ही आम्हाला द्या, आम्हाला मतदान द्या. कोकणी माणसाला, कोकण प्रादेशिक पक्षाला कोकणी माणसाचा सपोर्ट पाहिजे. मी काही इथे द्यायला आता काहीच आलेलो नाही आहे. मी फक्त सांगू शकतो की आम्ही निवडून आल्यानंतर तुम्हाला खूप काही देऊ शकतो, कारण आमच्याकडे विजन आहे, आमच्याकडे सुशिक्षित वर्ग जो आहे, आमचा जो ट्रेजरर आहे तो CA आहे. अशा पद्धतीनं आपण पक्ष पुढे घेऊन चालतोय. तर कोकणी माणसाला एकच माझी विनंती की आमचा जो रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा एक उमेदवार आम्ही Shakeel sawant हे दुबईमधून दुबई रिटर्न आहेत, कारण त्यांना आपल्या कोकणाचा विकास करायचा आहे म्हणून त्या उद्देशानं परत दुबईतून परत आलेत आणि आपल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचा उमेदवारी त्यांना दिली आणि रत्नागिरीचा त्यांना डेव्हलपमेंटचा विजन आहे म्हणून त्यांना सपोर्ट करायचं काम आपण कोकणवासींना जास्तीत जास्त करावं. आणि 100% जेव्हा तुम्ही निवडून देणार त्यांना 4 जूनमध्ये जेव्हा इलेक्शनचे रिझल्ट बाहेर येतील तर येत्या 5 आणि नंतर 100% परत निवडून येतील 29मध्ये, मग येत्या 10 वर्षात कसं कोकणाचं कायापलट येणार आणि तुमच्या स्वप्नातला कोकण आपण तयार करू, कोकण माणसाचा स्वप्नाचा कोकण तयार करायला आम्हाला साथ द्या. मग आम्ही तुम्हाला कसं रिटर्न बॅक करतो येत्या 5-10 वर्षात ते तुम्ही परत मला इंटरव्ह्यू करायला या, मग तुम्हाला सांगेन.
प्रस्थापित नेत्यांसाठी इथल्या कोकणच्या अनेक गेल्या 30 ते 40 वर्षामध्ये खासदार निवडून गेले, आमदार निवडून गेले, पण कोकणी लोकांचा हाच आरोप आहे की इथे आम्हाला व्यवसाय करता येत नाही आहे किंवा सर्वात महत्त्वाचं म्हणजे नोकरी करता येत नाही आहे. तिथली लोकं मुंबई, पुणे किंवा मग बाहेरच्या आखाती देशांमध्ये नोकरीसाठी जात असतात.
कोकणासाठी फ्युचर प्लॅनिंग अनेक वेळा केलेलं आहे. अगदी ते सिंधुदुर्गातले राणे असो, इकडे सामंत किंवा मग राऊत, यांनी अनेक प्लॅनिंग सांगितलेत, पण प्रत्यक्ष रस्त्यावरती कोकणी माणसाला हे काही दिसत नाहीये. तुमच्या पक्षाने ह्या सगळ्या एक विजन घेऊन तुम्ही ही निवडणूक लढत आहात, पण हे विजन तुम्हाला 5 वर्षामध्ये किंवा मग येणाऱ्या काही काळांमध्ये पूर्ण करता येईल का कोकणवासियांसाठी, याचं आश्वासन कसं द्याल तुम्ही?
बघा, फॉर एक्झाम्पल आपण आपल्याकडे स्कीम आहे, फॉर एक्झाम्पल एक मेडिकल टुरिझम आपल्याला डेव्हलप करायचं आहे. आता बाजूच्या राज्यात आपण बघायला गेलो तर टुरिझम हब तो एक्झॉस्ट झालेला आहे गोवा, पण मेडिकल टुरिझम आपल्या इकडे कोकणात चांगला हवामान आहे, आपल्या कोकणात गरम पाणीचे कुंड आहेत. If you C बुडापेस्टमध्ये गरम पाणीच्या कुंडाला ओपन स्विमिंग बाथ सिस्टम सुरू केलं. तसंच काय आपण डेव्हलप केलं तर इकडे तो जो गरम पाणीचा कुंड आहे ते हॉट वॉटर स्प्रिंग आपल्या स्किनसाठी, स्किन डिझीज क्लिअर करायसाठी खूप चांगलं काम करू शकतो. तर तसे डेव्हलपमेंट करायचं. मग आपले जे नेते आहेत आणि आम्ही रत्नागिरी सिंधुदुर्गचे लोकसभाचे उमेदवार Shakeel sawant साहेब, त्यांचा एक विजन आहे की 500 बेडचा मोठा एक हॉस्पिटल तयार करायचा आहे. ऑलरेडी त्यांनी एक असा 5 स्टार हॉटेल पण तयार केलं आहे. तसंच त्या पद्धतीनं एक 5 स्टार हॉस्पिटल तयार करायचं, जेणेकरून जे गल्फ कंट्रीजचे जेवढे पण पेशंट्स आहेत ते डायरेक्ट कनेक्ट आहे त्यांचा रत्नागिरी आणि सिंधुदुर्गपासून ते डायरेक्ट इथे येतील. फॉरेन पेशंट्स आपल्या कोकणात येतील आणि मेडिकल टुरिझम हा आपल्याला डेव्हलप करायचा आहे कोकणासाठी. तर हे खूप महत्त्वाचे दोन मुद्दे आहेत आणि त्याच्यावरती कोकण डेव्हलप होऊ शकतो. आपले जे रत्नागिरीचा जो एअरपोर्ट आहे किंवा चिपी विमानतळ आहे त्याला दर्जेदार एअरपोर्ट करून इंटरनॅशनल कनेक्शन्स करायला पाहिजे, जेणेकरून मेडिकल टुरिझम आणि हॉस्पिटल्स हे डेव्हलपमेंट करायचा आमचा विजन आहे कोकणासंदर्भात. बघा, जसं पहिला एक एनरॉन प्रोजेक्ट आला होता. एनरॉनच्या मुलं डेफिनेटली त्या भागात, दाभोलच्या भागात आणि चिपळूणच्या भागात चांगलं डेव्हलपमेंट झालं होतं. आणि त्याच्यानंतर कसलं काय राजकारण झालं ते तुम्हाला सर्वांना माहिती आहे की कोणते जे प्रस्थापित पक्ष आहे त्यांनी कसं राजकारण करून त्या प्रोजेक्टचं वाटोला लावलं. त्याच्यानंतर आता जैतापूर प्रोजेक्ट आला. जैतापूर प्रोजेक्टचं फक्त घोषणाबाजी झाली आणि फक्त भूसंपादन करायच्या नावाखाली जागा हे सर्व बाहेरच्या परांतींनी जागा खरेदी केली. त्याच्यानंतर तो काही प्रोजेक्ट झाला नाही. पहिले हा नानरचा मग प्रोजेक्ट आता तिसरा आला. नानरला पहिले शिवसेना पक्ष विरोध करायचा, मग नंतर सपोर्ट केलं. कसं सपोर्ट केलं की नानरला बारसूच्या जागेवरती हलवण्यात आलं, मग त्या सपोर्ट केलं जेव्हाच्या विद्यमान मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरेंनी. मग त्याच्यावरती जेव्हा त्यांची सत्ता जाते, मग सत्ता गेल्यानंतर ते विरोध करतात. हे जनतेला समजवायला पाहिजे. जनता हे जेवढे पण प्रोजेक्ट्स येतात आमच्या जनतेला कुठेही विश्वासात ना घेऊन प्रोजेक्ट्स लादले जातात, हे आरोप सरकारवरती आहे. जे नॉन पॉल्युटेड प्रोजेक्ट्स आहेत, जसं सेमी कंडक्टर प्रोजेक्ट असेल किंवा ऑटोमोबाईल इंडस्ट्रीचा प्रोजेक्ट असेल, तो पूर्ण पुण्यात आणि चाकणच्या भागात सर्व इंडस्ट्रीज, मोठे मोठे इंटरनॅशनल ब्रँड्स, स्कोडापासून सॅमसंगपासून सर्व ब्रँड्स तिकडे आहेत.
पुण्याच्या भागात ते नॉन पॉल्युटेड तुम्ही पुण्यात घेऊन जाता आणि जेवढे पण पॉल्युशन करणारे प्रोजेक्ट्स आहेत ते कोकणात आणून फेकून टाकतात. हे आरोप, त्यासाठी मी जे पहिला आरोप लावलं की पश्चिम महाराष्ट्राच्या नेत्यांनी आमच्यावरती अन्याय केलेला आहे, हे सिद्ध होतं. तर तुम्ही स्थानिकांना कधी, जे स्थानिकांना आम्ही कोकणात कोणताही शेतकरी कधी मानाला फास लावून आत्महत्या केला अशी एकही बातमी तुमच्या समोर आली नाही. आम्ही स्वाभिमानी लोक आहोत. कोकणी माणूस हे नेहमी स्वाभिमानानं राहिलेला व्यक्ती आहे.
पण म्हणून या स्वाभिमानाचा गैरफायदा घेऊ लागलेत राजकारणी लोक.
डेफिनेट आम्हाला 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 कुठे स्वाभिमानी म्हणजे आम्ही स्वाभिमानी आहोत, पण आम्हाला विचारच घेत नाही आहेत आणि स्वतःचे कुठेतरी या कंपनीसोबत सेटिंग असते किंवा स्वतःची जागा त्या कंपनी घेतील असं आरोप मी लावतो क्लिअरली. मी बघितलेलं आहे असे खूप जागेवरती नेत्या लोकांची जागा आहे तिथे प्रोजेक्ट येतो, मग किंवा तिथे आरोपी विरोधी पक्षाचा नेता आहे तिकडे प्रोजेक्ट करू नका, मग तो प्रोजेक्ट बारसूला शिफ्ट करा, आता आपली सत्ता आहे, आपण इथे 4 पटीनं लँड ॲक्विशनच्या माध्यमातून पैसे घेऊ, हे असे सर्व सेटिंग नेत्या लोक करतात. पण स्थानिकांना काहीच, स्थानिकांची काही लेणं देणं नाही. सर्वात महत्त्वाचा fisheries industries, mango, cashew nut, jackfruit किंगचा एक आपला एक नवीन एक एवढा हुशार व्यक्ती आहे मिथिलेश देसाई लांजाचा, तो असे तरुण व्यक्ती ऑलरेडी या फील्डमध्ये आहेत, तर ह्यांना कुठे MSP भेटत नाही आहे. या मुद्द्यांवरती, प्रोसेसिंग फूडवरती असं डेव्हलपमेंट जर झालं जिथे कुठेही पॉल्युशनला ना हानी करता असे प्रोजेक्ट्स किंवा फिशरीजचा जो कॉलेज आहे ते आपल्या कोकणात नाही, नागपूरमध्ये आहे. काय नागपूरमध्ये ना नदी ना समुद्र, तिथे तुम्ही फिशरीज इंडस्ट्रीज टाकली, कोकणात का नाही? आणि हे आता रिसेंटली जो सबमरीन प्रोजेक्ट होता तो गुजरातमध्ये हलवण्यात आला. मग हे असे जे लोकल आमचे डेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट्स आहेत ते होत नाही आहे. टुरिझमला निगडीत असून फिशरीजना निगडीत ठेवून आणि नॉन पॉल्युटेड प्रोजेक्ट्स जर आले तर 100% कोकणवासी अशा प्रोजेक्ट्सला समर्थन देईल. आणि मग हे असे प्रोजेक्ट झाल्यानंतर कोकणवासींना जे युवा पिढी आहे त्यांना मुंबई पुणेच्या मार्गाला जायची गरज मला वाटत नाही नसेल. पण हे जनतेला कधीच विश्वासात घेत नाही आणि फक्त स्वतःच्या फायद्यासाठी स्वतःची जागा 4 पटीनं आम्हाला लँड ॲक्विशनमध्ये पैसा भेटेल यासाठी नेते लोक प्रयत्न करत असतात. म्हणून सांगितलं की प्रस्थापित नेते जे आहेत ते दलाल आहेत. तर सर्वात अगोदर पाण्याचा जो विषय आपण म्हणताय, आम्हाला असं अक्षरशः आम्हाला असं वाटतं की what is दिस, पाणी कोकणात कमी, मान्सून एरिया जिथे सर्वात जास्त अतिवृष्टी, सर्वात जास्त पाऊस हे कोकणात पडतो, तरी पाणीचा त्रास आपल्याला आहे. पण का आहे? कारण इकडे जेवढे पण जे डॅम्स होते, चेक डॅम्स किंवा पाणी थांबवणारे जे बांधारा आपण म्हणतो, हे काय डेव्हलपमेंट करण्यात आले नव्हते. लास्ट टाइम इरिगेशन स्कॅम सर्वात मोठा, जे आत्ताचे उपमुख्यमंत्री 70,000 कोटी का स्कॅम हे असे मंत्री आपल्या प्रधानमंत्र्यांना सांगितलं होतं, आता एकत्र बसलेत. हे किती मोठा स्कॅम आहे हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. जरी सत्यात आले मग क्लीन चिट झालं. मग हे जर डॅम तयार झाले असते तर पाणीचा त्रास कोकणवासींना झाला नसता. चिपळूणचा सर्वात महत्त्वाचा विषय ग्रॅव्हिटीचा प्रोजेक्ट, हा 2008-7 साली हा प्रोजेक्ट सुरुवातीचा प्रपोजल गेला होता की असा चिपळूण वाढतोय आणि कोलकेवाडी धरणातून जो पाणी जो प्रोजेक्ट पॉवर प्रोजेक्टमधून जो पाणी वाया जातोय ते दाभोल खाडीमधून समुद्रात गोड पाणी हा वाया जातोय. तो ग्रॅव्हिटीच्या माध्यमातून चिपळूण शहराच्या जनतेला आणि तालुक्यामध्ये आजूबाजूच्या गावामध्ये सुद्धा पाणी जाऊ शकतो. तो 2007 पासून आता 2024 झाला आहे. तो प्रोजेक्ट काहीच नाही, त्याचा पुढचा काय नाव नाही. आता रिसेंटली आम्ही स्टडी केलेला आहे. आमचे जे पक्षाचे उपाध्यक्ष आहेत ॲडव्होकेट वैभव हल्डे, त्यांच्या वतीनं आपण जनहित याचिका दाखल करणार आहोत आणि लवकर पाणीचा जो चिपळूणकरांचा विषय आहे तर ग्रॅव्हिटीच्या माध्यमातून पैसे लवकरात लवकर निधी कशी भेटावी. पहिले तो प्रोजेक्ट होता काहीतरी 35 कोटीचा, मग 2016-19मध्ये आला 90 कोटीचा, आता 135 कोटीचा प्रोजेक्ट तो झाला. तर हा जर प्रोजेक्ट पहिलेच झाला असता तर स्वस्त झाला असता. हे पाणीचे विषय डेफिनेटली खूप महत्त्वाचे आहे. इथे चेक डॅम्स आणि बंधारे उभारणे करून खूप काम लोकांपर्यंत पाणी पोचू शकतो. ग्रॅव्हिटीच्या माध्यमातून कोलकेवाडी धरणातून पाणी पोचू शकतो. रिसेंटली सरकारनं सांगितलं होतं की इकडचा जो साताऱ्यातला कोलकेवाडी धरणातला किंवा कोयना धरणातला जो पाणी आहे ते पश्चिम महाराष्ट्रामध्ये वळवण्याचं काम करणार आहे. पहिले आम्हाला तरी पाणी आमचं आम्हाला भेटू दे, आणि कोकणाचं पाणी कोकणी माणसाला भेटत नाही आहे, कोकणकरांना भेटत नाही आहे, हे पाणी तिकडे वळवायचं काम करतायत. याचा कोकण प्रादेशिक पक्ष विरोध करणार आहे.
उमेदवार आहेत तुमचे Shakeel sawant, हे अजूनही प्रचार करतायत, अनेक गावांमध्ये जात आहेत. रमजान सुरू आहे, रोजे असताना ते प्रचार करतायत. कशा पद्धतीनं प्रतिसाद मिळतोय, लोकांना काय हवंय हे तुम्हाला कळतंय, कारण तुम्ही डोअर टू डोअर कॅम्पेनिंग करताय, इन the sense लोकांपर्यंत आपला संदेश पोहोचवताय की कोकण प्रादेशिक पक्ष कशा पद्धतीनं काम करणार आहे. प्रतिस्पर्धी खूप मोठे आहेत तुमच्या पुढे, आव्हानं खूप मोठी आहेत पक्षासमोर आणि अगदीच उमेदवारांसमोर. पण ह्या शॉर्ट टर्ममध्ये कशा पद्धतीनं तुमचं विजन तर तुम्ही सांगितलेलं आहे, पण कशा पद्धतीनं रोडमॅप आहे आणि लोकांपर्यंत कशी कनेक्टिव्हिटी तुम्ही आता येणाऱ्या काळामध्ये अगदी एक महिना सव्वा महिन्याचा वेळ आहे याच्यामध्ये कसं साधणार आहात आणि कोकणी माणसाकडून कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला ऑन लोकेशन?
प्रतिस्पर्धी तर आम्ही, माझा आणि सावंत साहेबांचं ऑलरेडी एक असं थिंकिंग आहे, प्रतिस्पर्धी स्पर्धा करायची आहे स्वतःसोबत. आम्ही आमच्यासमोर तर आतापर्यंत एकही कोण प्रतिस्पर्धी दिसत नाही आहे. मी तर क्लिअरली बोलतोय की Shakeel sawantला जेव्हा जानेवारी 12ला आम्ही उमेदवारी जाहीर केली तेव्हापासून एवढा चांगला प्रतिसाद भेटला की आता जे प्रतिस्पर्धी आमचे जे आहेत मोठे प्रस्थापित नेते, त्यांना आता प्रश्नचिन्ह उभा राहिला आहे की अशा व्यक्तीसमोर आम्ही कसा निवडून येणार आणि कसा स्ट्रॉंग उमेदवार सोडायचा, हे त्यांना कदाचित प्रश्नचिन्ह आलेलं आहे. म्हणून ते आपसातच कुठेतरी महायुती किंवा ते जे पण युती आहे ते भांडतायत.
म्हणून उमेदवार मिळायला जरा वेळ लागतोय.
एक्झॅक्टली, ते स्वतःच प्रश्न स्वतःच विचारत असतील की Shakeel sawant सारखा एवढा तगडा उमेदवाराला आम्ही कसा सामोरं जायचं, त्यांना कसं पछाड करायचं, ते कदाचित त्यांच्या मध्ये असेल. आमची तयारी जानेवारीपासूनच तयारी आमची होती. आम्ही जरी नवीन पक्ष असो, आम्ही जानेवारीपासूनच तयारी केली. हे Shakeel sawant साहेब आता तुम्ही इंटरव्ह्यू घेतला होता, त्यांनी ते 70 गावात आत्तापर्यंत पोहोचलेले आहेत. आत्तापर्यंत खासदारचा उमेदवार कुठेही गावात गावात जात नाही, फक्त सभा सभा घेतात आणि भाषणबाजी करतात. आमचा उमेदवार लोकांच्या घरी घरी जातोय, लोकांच्या प्रश्न त्यांना विचारतोय आणि लोक आम्हाला चांगला प्रतिसाद भेटतोय की आत्तापर्यंत 10 वर्षात जे विद्यमान खासदार आहेत ते कधी आमच्या घरीच आले नाहीत. तिथूनच आमचा विजयीचा सुरुवात सुरू होतोय आणि लोकांचा त्याच्यामध्ये माउथ पब्लिसिटी ऑटोमॅटिकली होते की असा व्यक्ती आपण निवडून देऊया. समोर कोणी 10 वर्ष काही काम केलेलं नाही आहे, मग आता जर नवीन जे चर्चित लोक आहेत ते कदाचित फक्त कोणाचे बंधू, कोणाचे काय कॉन्ट्रॅक्टर, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर असणारे असेच फक्त नाव आहेत किंवा एक जुने नेते जे राज्यसभामध्ये त्यांना भेटलं नाही ते कदाचित लोकसभामध्ये भेटेल, अशीच चर्चा झालेली आहे. पण त्यांचा पर्सनली त्यांचा काहीच विजन नाही आहे आणि आपल्या नेत्याचा विजन आहे तर लोकांना आता समजलेलं आहे की हे नको ते नको, चला आपण Shakeel sawant साहेबांनाच मतदानानं विजय करू.
अगदी दोन गोष्टींमध्ये साम्य वाटतं मला, पक्ष आणि उमेदवार. पक्षही नवीन आहे, उमेदवार पण नवीन आहे. आता तुम्ही जवळपास 70 गावांमध्ये गेलेला आहात. रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सगळ्या भागाचा जर आपण विचार केला तर अनेक वाड्या वस्त्यांवरती हे सर्व गावं विस्तारलेली आहेत. 70 गावांचा तुम्ही संवाद साधलाय, त्यांच्याजवळ चर्चा केली आहे. अजून कुठपर्यंत तुम्हाला जायचं आहे, अजून कशा पद्धतीनं पुढचा प्रचार असणार आहे?
आता आम्ही आज चिपळूण शहरात आहोत. आता चिपळूण शहराच्या मेन मेन भागात आम्ही आणि जे जे मार्केट प्लेस आहेत तिथे आम्ही जाणार आहोत. लोकांच्या, दुकानदारांच्या जे व्यापारी संघ आहे त्यांच्याकडे जाणार आहोत आणि त्यांचा सपोर्ट मागणार आहोत. आणि 2 महिन्यात पक्ष, कोकण प्रादेशिक पक्ष या सर्वांच्या तोंडी आहे. आजकाल छोटे मुलंसुद्धा म्हणतात, अरे ओवैस भाई आपने पार्टी बनाय, अरे Shakeel sawant साहेब खूप चांगला व्यक्ती आहे. सर्वांच्या तोंडावर पक्ष 2 महिन्याच्या आत पोचलाय आणि 100% आमचंच त्याच्यामध्ये आम्ही सांगणार नाही की आमचंच मोठंपण, तुमच्या लोकांचं, पत्रकार लोकांनी सुद्धा आम्हाला खूप मदत केली. जिथे आम्हाला पत्रकार लोकांचं साथ भेटतोय हे आम्हाला 100% खात्री आहे की because तुम्ही एक मोठं पाचवं स्तंभ आपल्या देशाचा आहात, एक इंडिपेंडंट स्तंभ मीडिया अँड प्रेस बघितलं जातं. जेव्हा तुम्ही आमच्यावरती भरोसा करता, हे क्लिअरली आहे की जनता पण आमच्यावरती भरोसा करणार आणि तुमच्यामुळंच आमचा पक्ष, आपला पक्ष, I am sorry, आपला पक्ष कोकण प्रादेशिक पक्ष हे सर्वांच्या तोंडीपर्यंत पोहोचला.
आहे.
आम्ही मुंबईलाच मुंबई प्रेस क्लबला जेव्हा आमची पहिली प्रेस कॉन्फरन्स झाली आणि मी सांगितलं की आम्ही इलेक्शनला सामोरं जाणार आणि 12 उमेदवार आम्ही रिंगणात उतरणार, इन्क्लुडिंग मुंबई. आम्हाला एवढं चांगलं प्रतिसाद भेटलं, कोकणवासियांचा एवढा चांगला सपोर्ट भेटला. हे कुठेतरी प्रस्थापित नेत्यांचा पोटदुखी, डोकादुखी, whatever it may be, ते त्यांचं झालं आणि त्यांनी केंद्र निवडणूक आयोगाकडे काड्या केले आणि ज्याच्यामुळं आत्ताचा जो प्रक्रिया आहे ते कुठेतरी विलंब झालेला आहे. पण काही हरकत नाही, आमची इच्छाशक्ती चांगली आहे. आम्ही जेव्हा रजिस्ट्रेशन होईल केंद्र आयोगाकडून, जेव्हा आम्हाला भेटेल ते ठीक आहे, ती प्रक्रिया सुरूच राहणार आहे. पण आमचे उमेदवार आता इंडिपेंडेंट म्हणून, एक अपक्ष उमेदवार म्हणून, पण कोकण प्रादेशिक पक्ष पुरस्कृत उमेदवार असे Shakeel sawant साहेब यांचं नाव आम्ही पुढे घेऊन चाललोय आणि ते 100% निवडून येते आम्हाला खात्री आहे.
पण चिन्ह मिळालं नाहीये, थोडं अवघड जाईल लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी. How to possible, कशा पद्धतीनं चिन्ह पोहोचवाल?
मी तुम्हाला सांगतो, Shakeel sawant Saheb itself is a brand आणि त्यांनी जो रत्नागिरी शहरात एंटर करतानाच एवढा मोठा जो हॉटेल बनवलेला आहे तो आता रत्नागिरी शहराचा एक ओळख झालेली आहे की हा अरे आपण आलो, रत्नागिरी शहरात आलो, त्यांचा हॉटेल सावंत पॅलेस बघून. मग Shakeel Sawant itself is a brand झालेले आहेत. बाकी इतरचे जे हे आहेत लोक, जे इच्छुक लोक होते आमच्याकडे, त्यांना मी सांगितलं थांबा, येत्या याच वर्षात आमदारकीचे इलेक्शन आहेत, खासदार नाही तर आमदारकीचे इलेक्शन लढू, don't worry.
One line, अगदी शेवटचा प्रश्न, वन लाईन मेसेज कोकणवासियांना काय द्याल आणि कशा पद्धतीनं येणाऱ्या निवडणुकांमध्ये कोकणवासियांनी विश्वास ठेवावा आणि तुम्ही त्यांच्यासाठी काय करणार आहात? अगदी वन लाईन.
बघा, I am totally clear की कोकण प्रादेशिक पक्ष हा कोकणाचा वाळी हा एक निर्माण झालेला आहे. कोकण प्रादेशिक पक्ष एक कोकणी माणसाचा राजकीय प्लॅटफॉर्म तयार झालेला आहे. आता कोकणवासींना हेच सांगू इच्छितो की स्वर्ग आपला कोकण स्वर्ग आहे, त्याला कसं जपायचं आणि आपल्या स्वप्नाचा कोकण कसा उभारण्याचं काम कोकण प्रादेशिक पक्षाच्या वतीनं करायचं यावरती लक्ष घाला. आणि जे आपले उमेदवार आहेत रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे Shakeel sawant, त्यांना 1 लाख मताधिक्यानं निवडून आणायचं काम कोकणी जनतेनं करायचं आहे, हेच आपल्याला विनंती आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय कोकण.